नमस्कार, मी किरण मधुकर जगताप, राहणार शिराटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर सांगायचं जर झालं तर माझं 2006 साली डाळिंब शेती मी पहिल्यांदा उतरलो होतो. त्यानंतर 2010 साली आपल्याला मर रोगापायी म्हणजे मर रोग लागल्यानंतर 4च वर्षात आपल्याला बाग काढावं लागली. त्यानंतर मी 10 वर्ष ऊस, केळी किंवा तरकारी, भाजीपाला अशी पिकं 10 वर्षे घेतली. पण तरी बी माझं मन असं म्हणजे राहत नव्हतं की बाबा आपल्याला डाळिंब लावायचंच, पण ते लावायचं पण असं परफेक्ट असं शेड्यूल किंवा मार्गदर्शन कोणाचं घ्यायचं किंवा कोणाकडून मिळेल हे याच्याबरोबरच मी विचार केला. ह्याच्यासाठी मी नंतर यूट्यूबचं असं म्हणजे चॅनल डाळिंबाविषयी माहिती सांगणाऱ्यांचे फॉलो केले. पण त्यात बी काय लागणार, पण एक दिवशी BT सरांचा मी म्हणजे आवर्जून एक अर्ध्या तासाचा व्हिडिओ बघितला. त्यानंतर असं कळालं की आता आपल्याला तर लावायचं आहे. मग त्यांचं ऐकल्यानंतर खरंच असं वाटलं की ह्या माणसापासून आपल्याला काहीतरी म्हणजे काहीतरी फायदा होणार. नंतर मग 2021 साली श्री डाळिंबरत्न BT गोरे सरांचं मी ट्रेनिंग केलं आणि प्लॉट ही माझा रजिस्ट्रेशन केला. आणि ट्रेनिंग केल्यानंतर असं झालं, मनात असं विचार आलं की खरंच आपण किती किती म्हणजे 2006 साली जी बाग काढली आपण 4 वर्षानंतर, ती कुठल्या चुकामुळं काढली, ते BT गोरे सरांच्या म्हणजे मार्गदर्शन किंवा ट्रेनिंग केल्यानंतर ते लक्षात आलं की खरंच म्हणजे आपण किती चुका करत होतो, म्हणजे आपण जे करत होते ते टोटल चुकीचं होतं. त्याच्यामुळं सरांचं मार्गदर्शन म्हणजे घेतल्यानंतर मी रजिस्ट्रेशन माझं प्लॉट केल्यानंतर त्यांच्याकडून जे शेड्यूल भेटलं त्या शेड्यूलमध्ये खरंच म्हणजे शेड्यूल मी तर फॉलोच केलं, पण त्या शेड्यूलमध्ये असं लक्ष म्हणजे ट्रेनिंगमध्ये असं बी लक्षात आलं की कुठल्या टायमिंगला किंवा कुठल्या वातावरणात डाळिंबाची छाटणी करायची किंवा कुठले औषध कुठल्या टेम्परेचरला फवारायचं, कुठलं औषध कधी सोडायचं किंवा मग असं म्हणजे टोटल त्याची हिस्ट्रीच समजली. ट्रेनिंग केल्यानंतर मग मी काय केलं, सरांनी जसं सांगितलं की बाबा बेडवरती रोप लावून इनलाईन 2 साईडला टाकायची, त्यानुसार मी म्हणजे लागवड ही 2021 साली केली. नंतर मग माझा 21 साली धराच्या टायमिंगला मी आपलं रजिस्ट्रेशन सरांच्या ह्याला Farm DSS ॲपला रजिस्ट्रेशन केलं, प्लॉट रजिस्ट्रेशन केला. आणि त्याच्यानंतर त्यांचं जे मला जे शेड्यूल यावं लागलं म्हणजे ड्रिपचं असेल, प्लॉट रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांच्याकडून म्हणजे ती मार्ग म्हणजे शेड्यूल जे येतं त्या शेड्यूलमध्ये जे मला मिळालं म्हणजे कुठलं काय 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 म्हणजे पाण्याचं नियोजन कसं करायचं, परत फवारणीचं नियोजन कसं करायचं, ड्रिपचं नियोजन कसं करायचं किंवा कुठल्या टायमिंगला कुठलं काम केलं पाहिजे, हे बी समजलं पाहिजे. आता सांगायचं म्हणलं तर शेड्यूलमध्ये आता महत्त्वाचं म्हणजे कसं झालं, आपण पाणी किती द्यायचं, वापसा कंडिशन कसं तपासायची हे सरांकडून महत्त्वाचं म्हणजे समजले. आणि ज्याला वापसा कंडिशन समजली किंवा जमिनीतला वापसा कंडिशन ज्याला समजली त्याचाच प्लॉटमध्ये सक्सेस होतोय आणि त्या प्लॉटमध्ये अजिबात सुद्धा मर रोग येत नाही. परत नंतर सरांनी आम्हाला ज्या आमोशा पौर्णिमेला प्रोस्टीन रिच किंवा निमॅटोड हे जे शेड्यूल दिलं ते फॉलो केलं आहे आपण. परत फवारणीच्या कुठल्या स्टेपमध्ये कुठलं औषध फवारलं पाहिजे हे बी महत्त्वाचं त्यात म्हणजे समजलं. नाही तर आपण काय करतोय, फवारायचं असते एकच आणि फवारतोय दुसरं, त्याच्यामुळे क्रॉचिंग येणं किंवा हे कोणी किंवा जी फिनिशिंग जी येत आहे ते फिनिशिंग येत नाही. मग त्याला जे प्रॉपर शेड्यूल लागतंय ते आपण सरांकडून भेटले आपल्याला, त्यानुसार आपण फॉलो केलं, त्यानुसार म्हणजे आपण सक्सेस बी झालोय. त्याच्यामुळं त्यांनी जे दिलेलं शेड्यूल आहे त्याच्यामध्ये एवढं समजलं मला की आपण फ्लावरिंग स्टेजमध्ये जे स्प्रे घ्यायचेत ते आपण कुठले घ्यायचे ते समजलं. नाहीतर आपण काय करायचो, सेटिंग झाल्यानंतर किंवा आपण कुठलेही स्प्रे कधी बी घेत होतो. समजा शेवटच्या हार्वेस्टिंगच्या टायमिंगचे स्प्रे आपण फ्लावरिंगमध्ये घेत होतो, फ्लावरिंगचे स्प्रे हार्वेस्टिंगच्या टायमिंगला घ्यायचो, त्याचाही काय उपयोग नाही. नंतर फॉलो म्हणजे फ्लावरिंग स्टेजमध्ये जे महत्त्वाचं काय आहे, मधमाशी विषयी जी औषधं जी आहेत म्हणजे मधमाशीला जी घातक औषधं आहेत ती न फवारण्या म्हणजे आपण काय करतोय आता क्लोरो म्हणजे हमला कधी फवारतो, पण ती फवारावं लाग म्हणजे फवारायची गरज आहे ती, पण त्याला जे अनुसरून औषधांची माहिती जी पाहिजे होती आपल्याला म्हणजे मधमाशीला घातक नाहीत ही आपल्याला टोटल शेड्यूलमधनं आली ती. त्याच्यामुळं आपल्याला मधमाशीचा कधी प्रॉब्लेम आला नाही, सेटिंगचा कधी प्रॉब्लेम आला नाही. आपलं हे सध्याचं सेटिंग 8 नोव्हेंबरचं पाणी आहे तरी बी आपलं वन टाईम टोटल सेटिंग झालेलं आहे हे. त्याच्यामुळं हे सगळं कशामुळं झालं तर हे सर डाळिंबरत्न BTGore सरांमुळेच झाले एवढं सांगतो मी. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे की ज्याला खरंच म्हणजे खरंच मनापासून डाळिंब करायचं आहे त्यांनी आपले आदरणीय श्री BTGore सरांचं ट्रेनिंग अवश्य करावं. कारण खरंच त्यांचं ट्रेनिंग केल्यानंतर खरंच त्या माणसाला खरंच कळतंय की आपण म्हणजे करत होतो ते काय करतो ते. तरी सर्व म्हणजे सर्व शेतकरी जी मृग बहार, हस्तबहार किंवा आंबे बहार घेतात त्यांना तर आवर्जून म्हणजे माझं तर म्हणणं आहे की त्यांनी जीवनात एकदा तरी सरांचं ट्रेनिंग करावंच. कारण इतका महान व्यक्तिमत्व किंवा असं इतकं महान व्यक्तीनं म्हणजे एखादा सायंटिस्टच थोडक्यात म्हणायचं डाळिंबातला, इतकं मार्गदर्शन इतकं डिटेलमध्ये कोणीही देऊ शकणार नाही. पण तो माणूस आज आपल्याला त्याच्या म्हणजे दिवसातले जवळजवळ 12 तास तो त्याच्यातच म्हणजे प्रत्येक माणसाच्या म्हणजे प्रश्न डाळिंबा संदर्भातलं सोडवायचा आवर्जून तो कधीही प्रयत्न करतात. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला एवढीच कळकळीची विनंती आहे की खरंच त्यांनी एकदा तरी ट्रेनिंग करावं. धन्यवाद.